नमस्कार मित्रांनो, मी Sunil Ratate आणि आज आपला एक नवीन व्हिडिओ आपण बनवत आहोत. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत मंडणगडमध्ये एक नर्सरी आहे रोडच्या बाजूला, झाडे विकायला आलेले आहेत आणि तिथे आता आपण आहोत. हे पहा, आपली झाडं पॅकिंग होत आहे तिथे आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची झाडं घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये पेरू आहे, आवळा आहे, सफरचंद आहे, डाळिंब आहे, अंजीर आहे, लिंबू आहे, जवळजवळ
डालिम है, डालिम है, अंजीर है, सफर एप्पल है,
ॲपल, 5-6 प्रकारची झाडं घेतलीत आपण मित्रांनो. तुम्हाला मी इथला परिसर दाखवतो आजूबाजूचा. हे पहा, इथे यांच्या ते फुलं झाडं वगैरे आहेत सर्व. इथे पाठी बघा, पूर्ण फुलं वगैरे आहे, फुलांची झाडं आहेत, गुलाब वगैरे सर्व. हे पहा मित्रांनो, हे पूर्ण झाडं आहेत इथे. कसं आहे, आपण जर इतर ठिकाणी गेलो लांब दापोली वगैरे नर्सरीमध्ये, आपल्याला जाण्याचा गाडीचा वगैरे खर्च खूप होतो, त्याच पैशामध्ये ते झाडं येऊ शकतात. आणि म्हणून मी पण डिसिजन घेतला इथून झाडं घेण्याचा. हे पहा, हे पहा, यांची हे नर्सरी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत इथे. मित्रांनो, आज गावाला चाललो आहे आपण. महिन्यातला 1-2 दिवस शेतीसाठी देत असतो आणि शेतीमधून येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपलं टार्गेट आहे चांगलं उत्पन्न घेण्याचं. तर मी जेव्हा गावाला जातो तेव्हा काही ना काही झाडं घेऊन जातो. अजून वरती आपल्याकडे काळी मिरची गावठी झाडं आहेत, ते पण घेऊन जाणार आहोत आपण. हे पहा, हे पेरूलाही फुलं आलेत, फळं पण लागलेली आहेत.
फल लागलेले है साहेब,
हाँ, ये कितने साल में सब लगेगा फल?
चालू रहेगा साहेब। इसको फल पेरू का चालू रहेगा, इसको है ना एक साल में इसको सबको लगेगा।
हाँ, अच्छा, अंजीर का
अंजीर का भी तुरंत लग जाएगा, अंजीर का
1-2 साल में फल लगना चाहिए.
हाँ लगेगा साहेब, लग जाएगा।
और ये आंवले का
आंवला का भी 1-1.5 साल में उसका भी चालू हो जाएगा साहेब।
1.5 साल का. ठीक है, देखेंगे अभी. आप बोल रहे हैं <laughs> मैं आप भी इधर ही रहेंगे ना?
मैं बोला ना साहेब, मैं हमेशा हूँ साहेब।
हां, ठीक आहे. यांची माणगावला पण नर्सरी आहे हायवेच्या बाजूला आणि तिथून हे सगळे रोपं घेऊन येतात. चला तर मित्रांनो, आपण आता ही झाडं घेऊन जाणार आहोत. पुढे भेटू आपण आपल्या जागेवरती. तर मित्रांनो, आपण आता आपल्या जागेवरती जाणार आहोत. इथून निघू आपण, नंतर आपण डायरेक्ट आपल्या स्पॉटवरती मिळू. चला भेटूया. नमस्कार मित्रांनो, मी Sunil Ratate आणि आज आपण आहोत गावाकडे आलेलो आहोत आणि आज आपण आपला जो ब्लॉग आहे हा शेतीवरती होणार आहे. मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता आजूबाजूला शेतीची जोरदार कामं चालू आहेत. सर्व शेत कापणी चालू आहे. हे बघा, हे सुकवायचं काम चाललं आहे इकडे. आणि ह्या वेळेला गावचं वातावरण खूप वेगळं असतं. सर्व लोक बिझी असतात आणि शेतीमध्ये सर्व बिझी आहेत बघा इकडे. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे आपला.
तर मित्रांनो, आज आपण शेतावरती आलेलो आहोत आणि महिन्यातले 2 दिवस आपण शेतीवरती काम करतो. म्हणजे शेतीमध्ये जे आपले बाग आहे तिथे झाडं लावणं असेल किंवा देखरेख असेल हे काम करत असतो. ते आता आपण चाललो आहे. आज आपण नवीन झाडं आणलेली आहेत, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे पुढे, बघूया आपण. बटाटे. आणि आज आपण आहोत गावाकडे आलेलो आहोत. आज आपण शेतावरती आलेलो आहोत. मित्रांनो, तुम्ही बघत असणार माझ्या वेगळ्या नवीन नवीन व्हिडिओ येतात, त्याच्यामध्ये आपण शेती हा एक आपला आवडता आवडता विषय आहे. त्याचबरोबर आपले मंडणगडला किराणाचे दुकान आहेत 2. त्याच्यानंतर आपण आरशम बिझनेसमध्ये पण काम करतो. आणि तिसरा आपला जो सेक्टर आहे शेती. आणि मित्रांनो, वेळ आपल्याकडे कमी असतो, पण महिन्यातले 3-4 दिवस मी इकडे गावाकडे येत असतो आपल्या शेतावरती. आणि तुम्ही पाठी बघू शकता इकडे सर्व आपली लागवड केलेली आहे पाठी, नारळाची झाडं वगैरे आहे, सुपारीचे आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे आता ते. आणि मित्रांनो, आज इथे येण्याचं कारण असं आहे आपलं, तर काळी मिरीची ज्या वेली असतात, गावठी काळी मिरी, ते आपण आणलेले आहेत. त्याचबरोबर आपण काही नवीन झाडं आणलेली आहेत फळांची, त्याच्यामध्ये डाळिंब आहे, अंजीर आहे, पेरू आहे, लिंबू आहे, त्याच्यानंतर सफरचंद आहे. आणखी आपण काही झाडं आणलेली आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर आपण आता शेतामध्ये एंटर होऊया. आपण काही झाडं पण लावलेली होती, मिरच्या वगैरे ते बघूया आपण. चला मित्रांनो, आपण बघूया शेतामध्ये जाऊया, एंटर होऊया. हे पहा, ही नाचणी लावलेली आहे सर्व. ही जी बांधाची तुम्ही बघताय तर नाचणी आहे सर्व. आता आपण एंटर झाल्याच्या नंतर ज्या ज्या गोष्टी आपल्याला दिसतील त्या आपण घेऊन जाणार आहोत. हे पहा, इथे मिरची आहे, हे कारल्याचं आहे. हे पहा, आपण मागं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ह्याचं पपयाचं झाड एकदम छोटा तर मोठं झालेलं आहे. हे पहा, इकडे हे पेरूचे झाड आहे, हे काजूचं आहे, हे फणस आहेत. हे पहा, हा तेजपत्ता आहे.
हे पहा, काळे मिरे आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले, पण ते छोटे फळं होते, आता मोठे फळं झालेले आहेत. हे पहा, याच्यात ते पेरं पण झालेले आहेत. आपण तेजपत्त्या झाड आहे. हे पहा. अच्छा, आपण आता सोनचाफ्याची फुलं बघणार आहोत. यावेळेस पण फुलं आली नाही आहेत. हे पहा, आपण ही काळे मिरी लावलेली होती आणि तुम्ही वरती बघा की कशा काळे मिरे झालेले आहेत खूप. हे पहा, हे बघा, आणि ती वेल बघा कुठे गेलेली आहे, ती पूर्ण उंच गेलेली आहे. असेच वेली आपण आता पण आणलेले आहेत, पण आता त्या आपण ह्या वेळेला काजूच्या झाडावरती लावणार आहोत. नारळ आलेले आहेत, हे पहा, कोय टाकलेली आहे. हे पहा, एक नारळ आलेला आहे. हे वरती तुम्ही सुपारी बघताय, हे पहा, या पहा, या सुपाऱ्या आहेत. सुपाऱ्या पण आलेल्या आहेत दोन्ही ह्याच्यावरती, सुपारीवरती. अजून पुढे बघूया आपण. ते पहा, याच्यावरती पण नारळ आलेले आहेत. इकडे बघूया आपण. पहा, इथे पण सुपाऱ्या आल्या आहेत वरती. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. या पहा, सुपाऱ्या इथं पण आलेल्या आहेत आणि तो वरचा पण नारळ आलेला आहे. हे पहा, एक कोय टाकलेली आहे. कोय टाकल्याच्या नंतर हे पहा, याच्यात नारळ पण आहेत. नारळ पकडणं गरजेचं आहे. ते बघा, कोय आलेली आहे. हे पहा, ही सर्व जी बघताय तुम्ही, ही नारळाची लागवड आहे. नारळ आणि अंतर्गत सुपारी पण आहे. हे पहा, हे आलूवडी. इकडे थोडं फिरूया आपण जरा.
बघा, याच्यावरती पपया झालेला आहे. सुपारीची झाडं तर मोठी झाली सर्व. हे पहा, हे लिंबू आहे इकडे. हे पहा, हे लिंबूचं झाड पण मोठं झालेलं आहे आता पूर्ण. हा एक मोठा झाड आहे, तिकडे आतमध्ये पण झाड आहे लिंबूचा. आणि आता आपण आणखी एक आणलेलं आहे झाड लिंबूचा. प्रत्येक वेळेला काय ना काय आपण घेऊन येत असतो झाडं. हे बघा, हे मागे मध्ये आपण येऊन फणसाची झाडं लावलेली ही. हे बघा, हा फणस आहे, फणसाचं झाड झालेलं आहे. पुढे बघूया इकडे आपलं हे पहा, हे केळीची झाडं झालेली आहेत रोपं. आणि हा लाल केळा जो आपण लावलेला आहे ते पहा, मोठं आता वाढत चालली, केळ मोठी झाली ती. मित्रांनो, जे आपण आणले तो खूप छोटा होता रोप. हे पहा, एवढा रोप होता तो आणि आता खूप मोठं झाले बघा. हे पहा, या मिरच्या झालेल्या आहेत, आपण काढतोय आता मिरची. कणसं काढायला चालले ते पहा, सर्व झोपले कणसं. हे पावसाने पूर्ण वाट लावली आहे सर्व शेतीची. या वेळेला खूप उशीरपर्यंत पाऊस पडत होता. हे पहा, गवार झालेली आहे. काय काय भाजी झाली ते आपण बघणार आणि आपण काढणार आहोत भाजी. तर अशा पद्धतीने मित्रांनो सगळीकडे आपलं फिरून झालेलं आहे. आता आपण थोडंसं काही मिरची वगैरे आहे ते काढणार आहोत. बघूया काय काय मिळतं ते आपल्याला. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला झाडं दाखवणार आहे काय काय आहेत ते नवीन आपण आणलेली.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता जे मंडळ रोपं आणलेली आहेत ते बघणार आहोत, कोणते कोणते रोपं आहेत ते. हे पहा, हा जो झाड आहे हा पहा, पेरूचा झाड आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यावरती फळं पण आले, हे फुलं आहेत, फळं. नर्सरीवाला आहे तो बोलला आपल्याला की 2-3 वर्षामध्ये फळं लागतात म्हणून. त्याच्यानंतर हा इकडे जो बघताय तुम्ही झाड, हा अंजीरचा झाड आहे. त्याच्यानंतर हा जो झाड आहे लांब उंच, हा सफरचंदाचा आहे. त्याच्यानंतर हा जो झाड आहे हा आवळ्याचा आहे. हे पहा, एवढा उंच आहे सफरचंदाचं झाड बघा, हे कलम आहे. आणि हा जो झाड आहे हा लिंबूचा आहे, हा बघा. आणि हा राज आवडा, जे छोटे छोटे आवडे असतात ना त्याचा झाड आहे. आणि हा जो आहे हा डाळिंबाचं झाड आहे. तर मित्रांनो, मी जेव्हा मंडणगडहून येतो त्याच्या वेली आहेत आणि हे पण लावणार आहोत आपण. हे पहा, ह्या वेली आहेत, तर आपण ही झाडं तर लावणार आहोत. पहा, हे सर्व नारळी झाडं आता 4 वर्ष झाले त्या रोपांना आणि आता छानपैकी वाढलेले सर्व रोपं. हे पहा, पूर्ण 50 ते 60 झाडं लावलेत आपण. चला तर मित्रांनो, आपल्याकडे वेळ कमी आहे, आपण आता ही झाडं लावण्यास सुरुवात करणार आहोत. हे पहा मित्रांनो, हे आता आपण झाडं लावायची सुरुवात केलेली आहे आणि हे खड्डा मारण्याचं काम चालू आहे. पहा, थांबा. हो हो, बरे आहेत. हे पहा, आपण खड्डा मारलेला आहे आणि ह्या खड्ड्यामध्ये खत मारलेलं आहे. पहा, आता इथं आपण हा पहिला हो हो, आता हा आपण पेरूचं झाड लावणार. पिशवी फाडून टाका ती. बघा, झाडं कशी लावली जातात तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ठेवा खड्ड्यामध्ये. हे पहा, सरळ उभं करा, सरळ. हे दोन टोक आहेत ना,
असंच पाहिजे ना, असंच पाहिजे ना.
हा असं करा, असं फिरवा त्याला. हां, आता माती टाका. तर हे पहा मित्रांनो, आता हा एक झाड आपला लावून झालेला आहे. थोडंसं व्यवस्थित त्याला माती दाबा. ह्याच्या आधी किती झाडं लावली तुम्ही? झाडं लावलीत किती ह्याच्या आधी? झाडं भरपूर लावलीत ना? हां, झाडं लावण्याचा अनुभव आहे ना चांगला.
म्हणजे काय
सगळी जगली पाहिजे. ते लांब करा. तर त्याला थोडं पाणी घालायला लागेल ना?
आलं ना.
आहे ना? चला, हा एक झाड लावून झालं आपला. आता आपण पुढचा बघूया. माळवरती जाणार, हा शेगड तिकडे चालला आहे. म्हणजे हा इथं
म्हणजे पायाच्या पाहिजे,
कुठे इथे ना? हां, इथे म्हणजे सरळ लाईनीमध्ये येतील ना सर्व.
म्हणजे लाईनशी दिसते.
हां, हा आता आपण तिसरा झाड लावतो मित्रांनो. हा पहा, राज आवळा आहे. मार्केटमध्ये जेव्हा आपण फळं घ्यायला जातो तेव्हा त्या फळांचे जे रेट असतात किलोचे, तेव्हा आपल्याला पैशाची व्हॅल्यू समजते. मित्रांनो, जर अशी झाडं जर आपण लावली तर आपण लावलेल्या झाडांचं फळ आपल्याला खायला मिळेल आणि आनंदाने आपण खाणार. कारण कसं, पैशाने सगळ्या गोष्टी <coughs> विकत घेता येत नाही. विकत घेता आले तर तो आनंद घेता येत नाही. कारण जर आपल्या स्वतःच्या शेतामध्ये जर आपण आलो आणि स्वतःच्या हाताने जो खाण्याचा आनंद असतो ना झाडावरचं, ते खूप वेगळा असतो.
हे पहा, त्याला कट केलं जातं आहे. त्याला हे फुटलेत ना मुलांडे, लूज झाले ना की जात पसरतील ते. ते मुलांडे कट करा कोयतीने, ते साईडचे. हां, ते नाहीतर ते परत त्याला गोरपड होतील.
बरोबर ना?
असं असं सरळ होते. हां हां हां, माती जाऊन सरळ करा आता.
माटी ढकललं डोंगर.
चला, तिसरा झाड लावलेलं आहे आपण. मित्रांनो, हे आपल्या गावातील संतोष तांबे हे आपले जागा आहे, तिथे त्यांचं घर आहे. आणि आपण जेव्हा त्यांना बोलतो कुठल्याही कामाला तेव्हा ते कधी नाही बोलत नाही, नेहमी त्यांचं सहकार्य असतं आपल्याला. एक तासाचं, एक अर्धा एक तासाचं काम आहे आपलं मित्रांनो, जास्त वेळ नाही घेणार आपण त्यांचं, कारण त्यांचं पण भात कापणी आता चालू होती, ते भारे बांधत होते, बरोबर ना, भारे बांधत होते ते. पण त्यांना मी बोललो जरा माझं काम आहे, जरा करून द्या मला. ते बोलले ठीक आहे, बोलले देतो करून. चला, हे 3 झाडं लावून झालेली आहेत. अजून आपल्याकडे किती झाडं आहेत? 1 2 3 4, अजून 4 आहेत. तर मित्रांनो, आपण आत्ता जो झाड लावणार आहोत तो हा डाळिंबाचं झाड आहे. पूर्वी पण झाड एक लावलेलं आपण, पण तो जगला नाही. आता बघूया, पुन्हा ट्राय करूया, कारण कुठलीही हार ही अंतिम हार नसते, प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. अंजीरचं आता लावलेलं झाड आपण, हा पेरूचं लावलेलं आहे. ह्या पेरूला मोठा फळ असतो. आता एक नवीन लिंबू पुन्हा लावतो आपण, कारण लिंबूचा मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. चला तर मित्रांनो, हा आपला किती झाला, चौथा झाला झाड. 4 झाडं लावून झालेली आहेत. हे पहा, ते मुलांनी साईडला टाका ते, हां असे काढून टाका.
याला कन्सेप्ट टिपाय झाली नाही, बाबांना गुरुवारी पाठवावं लागेल.
म्हातारीच्या होत नाही तुका.
हा पहा मित्रांनो, हा लिंबूचं झाड जुना लावलेलं आहे आपण, पण त्याला बघा जोर नाही मिळाला आहे. आता आपण थोडंसं खत टाकणार आहोत त्याला. ते सगळं काढून टाका ते. ते खत टाका जरा. चला मित्रांनो, आता आपण पाचवं झाड लावतोय आणि आता मोबाईलची चार्जिंग पण संपत आलेली आहे, 11% राहिलेली आहे. इथे आपण लावणार आहोत सफरचंदाचं झाड, कलम आहे. बघूया आपल्याकडे सफरचंद होतात काय. नमस्कार मित्रांनो, आपली 4 झाडं लावून झालेली आहेत आणि आता आपण पाचवं झाड लावणार आहोत इथे. हे पहा, इथे खड्डा मारला जातोय खाली आणि इथे आपण जो झाड लावणार आहोत तो सफरचंदाचं लावणार आहोत. बघूया आपल्याकडे सफरचंद होतात काय. जर झालं तर आपण झाडं आणखी लावू इकडे, कारण सफरचंदासाठी असं बोललं जातं की थंड वातावरण लागतो, तर आपल्याकडे उष्ण आणि दमट वातावरण आहे. बघूया, ट्राय करूया मित्रांनो. हा पहा मित्रांनो, हा आवळ्या झाड लावून झालं आहे आपलं. थोडंसं इथे जर थोडासा कोरडा आम्हाला इथे हे फणस आहे ना, खत टाकलं आहे ना, जरा जाऊ द्या आतमध्ये जरा हलका हलका. आता लास्टचं झाड लावतो लिंबूचा, त्याला कुठे लावायची. चला आता आपण इथे लिंबूचं झाड लावूया. नमस्कार मित्रांनो, तर आपलं आजचं काम इथे संपलेलं आहे. सर्व झाडे लावून झालेली आहेत आपली आणि आता आपण थोड्या वेळामध्ये निघणार आहोत मंडणगडला जाण्यासाठी. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो नक्की तुम्हाला कळवायचं आहे आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. Sunil Ratate चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण घेणार आहोत मित्रांनो. अशीच साथ तुमची राहू द्या, असंच प्रेम तुमचं राहू द्या. भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.